संपूर्ण जिल्ह्यात गाजत असलेल्या किरजवडा येथील पोल्ट्री फार्म खत दुर्गंधीबाबत जे मोठ्या प्रमाणात गावकऱ्यांचे आंदोलन झाले, त्यामध्ये आमदार देवेंद्र भुयार यांच्या नावाचा उल्लेख करण्यात आला. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष या प्रकरणाकडे केंद्रित झाले. विदर्भ न्यूज या प्रकरणाच्या खोलात गेले असता हा पोल्ट्री फार्म यवतमाळ येथील देवेंद्र भोयर यांचा असल्याचं निष्पन्न झाले. मात्र पोल्ट्री फार्ममध्ये वरुड मोर्शी मतदारसंघाचे आमदार देवेंद्र भुयार यांचा काहीही संबंध नाही, असे CHANDUR RAILWAY तालुक्यातील किरजवडा येथील सरपंचांनी जाहीर माफी मागितली.
दिनांक 30/8/2021 रोजी झालेला रस्ता रोको आंदोलन वृत्तवाहिनी वृत्तामध्ये आमदार देवेंद्र भुयार असे उल्लेख करण्यात आला. त्यांचा या प्रकरणी कोणताही सहभाग नाही. त्याऐवजी यवतमाळ येथील देवेंद्र भोयर असे आहे. चुकीबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो.
याबाबत विदर्भ न्यूज प्रतिनिधी बंडू आठवले यांनी गावकऱ्यांशी संपर्क साधला असता गावकऱ्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे आणि आमदार देवेंद्र भुयार यांचा या बाबतीत कुठलाही संबंध नसून आम्ही दिलगिरी व्यक्त केली.
गावामध्ये दिनांक 30/8/2021 रोजी कोंबड्याची विष्ठा हलवण्यासाठी आम्ही रास्ता रोको आंदोलन केले. ते आंदोलन आम्ही तिची विष्ठा हटावी यासाठी केले होते आणि त्या आंदोलनाचा माननीय श्री आमदार देवेंद्रजी भुयार यांच्याशी काही संबंध नाही. आमच्या इथे असलेले जे पोल्ट्री फार्म आहेत त्यांचे मालक श्री देवेंद्र भोयर हे असून माननीय आमदार श्री देवेंद्र भुयार यांच्याशी काही संबंध नाही आहे. तरी आम्ही झालेल्या चुकीबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.
पोल्ट्री फार्ममधील दुर्गंधीयुक्त खत ही यवतमाळ येथील निवासी देवेंद्र भोयर यांचा सुलतानपूर बोरी शेत शिवारात आहे. दोघांच्याही नावात काही साम्य असल्याने याचा विपर्यास झाला असल्याचे गावकऱ्यांनी म्हटले आहे. संबंधित पोल्ट्री फार्म मालक देवेंद्र भोयर हा दुर्गंधीयुक्त खत विशालपुरा शिवारात आणून टाकत होता. त्यामुळे तेथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले होते. अशा आशयाच्या अनेक तक्रारी प्रशासनाकडे केल्या, परंतु प्रशासनाने कुठल्याही प्रकारची कार्यवाही केली नाही. त्यामुळे गावकऱ्यांना रास्ता रोको आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागला. याबाबत जनमानसामध्ये प्रचंड रोष निर्माण झाला होता. त्यामुळे काही माध्यमांनी याबाबतीत आमदार देवेंद्र भुयार असा उल्लेख केला असून तो पूर्णतः चुकीचा ठरला आहे. आमदार देवेंद्र भुयार यांना झालेल्या त्रासाबद्दल संपूर्ण गावकऱ्यांनी शप्रथी आहोत असे विदर्भ न्यूज सोबत बोलताना सांगितले आहे. Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.